आज आपण साबुदाणा बटाट्याचा पराठा बनवूया. साहित्य त्याच्यासाठी बटाटे उकडून घ्यायचे, बटाटे सगळे सोलून घ्यायचे. पॅन घ्यायचा किंवा कढई घ्यायची, त्याच्यामध्ये सगळे साबू तांदूळ भाजून घ्यायचे. चांगले ब्राऊन कलरचे थोडेसे होस्तोवर साबू तांदूळ भाजून घ्यायचे, जेणेकरून मिक्सरमध्ये चांगले बारीक झाले पाहिजे. मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं, चाळणीमध्ये चांगलं चाळून घ्यायचं, सगळं जाडसर बाजूला काढायचं, जेणेकरून पराठे चांगले व्यवस्थित आले पाहिजे. हिरव्या मिरचीचा ठेचा करून घ्यायचा. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. तुमच्या इकडं उपासाला कोथिंबीर चालत असली तर घालायची, नाही तर नाही घालायची. बटाटा चांगला बारीक करून घ्यायचा, एकदम मिक्स करून घ्यायचा. साबुदाण्याचं पीठ घालून घ्यायचं, कोथिंबीर टाकून घ्यायची, हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा, थोडीशी जिरी घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करायचं चांगलं. अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं, जेणेकरून त्याची बारीक कणी भिजून जावं. अर्धा तास झालेला आहे. अर्धा तास भिजवल्यामुळे एकदम असं चिकट असं पीठ तयार झालेले आहे. त्याचे असे गोळे तयार करून घ्यायचे, सगळे गोळे एकसाथ करून ठेवायचे आणि पराठे लाटून घ्यायचे. सगळ्या पराठे पीठ लावून लाटून घ्यायचे. वाटलं असं तेल पण लावून लाटता येतात. वर्षभर उपास चालूच असतात, त्याच्यासाठी असं चविष्ट लागणारे पराठे जरूर बनवून बघा. एकदम सगळे पराठे लाटून ठेवायचे आणि भाजून घ्यायचे तव्यावरती. तूप टाकायचं किंवा तेल टाकायचं, पराठे चांगले भाजून घ्यायचे. एकदम चविष्ट असं झणझणीत असे चविष्ट असे पराठे तयार झालेले. जरूर करून बघा, जरूर कमेंटमध्ये कळवा.